मंडळी नमस्कार. सध्या शेती ही असुरक्षित व्हायला लागली असं मी का म्हणतो मंडळी, कारण शेतीमध्ये तयार झालेली पिकं, शेतीमध्ये फुललेली फळं या ठिकाणी चोरण्याचं प्रमाण किंवा या ठिकाणी काढून नेण्याचं प्रमाण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढले. त्यामुळे शेती असुरक्षित व्हायला लागली. त्यामुळे शेतकरी बांधव आवर्जून शेतीला तार कंपाऊंड कर, विविध प्रकारचं उपाययोजना करून शेती सुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. आणि होतं काय, समजा एखाद्या शेतकऱ्याच्या शेजारी फळबाग असेल, त्या फळबागेवर औषध फवारणी करताना चुकून त्याचे काही थेंब वगैरे दुसऱ्या बागेवर जातात शेजारच्या शेतकऱ्यावर, आणि त्यामुळेही नुकसान असं होतं. त्यामुळे अशा अनेक कारणामुळे, विविध कारणामुळे शेती असुरक्षित व्हायला लागली. पण शेतीला संरक्षित करण्याचं काम, शेतीमध्ये असलेली फळबागं किंवा फळझाडं किंवा शेतीमध्ये असणारी शेती ही सुरक्षित करण्याचं काम वेगळ्या पद्धतीने म्हसवडमधील सचिन सावंत या तरुण शेतकऱ्यांनी या ठिकाणी केले. म्हसवड दिवडमधील सचिन सावंत यांनी केले. सचिन सावंत हे शेवगा उत्पादक शेतकरी, शेवगा शेंगांचे उत्पादन घेण्यामध्ये ते त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात सध्या प्रसिद्ध व्हायला लागले. सचिन सावंत शेतकऱ्यांना मार्गदर्शनही या ठिकाणी शेवगा शेतीबद्दल या ठिकाणी करतात. यांना शेवगा शेतीचा जवळजवळ 5 ते 6 वर्षाचा अनुभव आहे. यांनी या ठिकाणी माझ्या मागे जे आपण हे घास गवत उगवलेलं बघतोय, हे सगळं कंपाऊंड या ठिकाणी यांच्या शेवगा शेतीला या ठिकाणी केले आणि याला जैविक कंपाऊंड नाव दिले गेले. आता हे जैविक कंपाऊंड नेमकं कसं आहे आणि शेताच्या बांधावर या ठिकाणी चारी बाजूला चारी कोपरे या गवताने सचिन सावंत यांनी बंदिस्त केले. शेवगा शेतीमध्ये किंवा इतर शेतीमध्ये या जैविक कंपाऊंडचा काय फायदा झाला, हे घास गवत प्रामुख्याने आपण दुभत्या जनावरांसाठी त्या ठिकाणी वापरतो, पण घास गवत बांधावर लावून त्याचा शेतामध्ये डबल टिबल फायदा घेण्याचं काम सचिन सावंत यांनी केलं. आणि याचा फायदा मंडळी असा झाला की सचिन सावंत यांचा जो शेवग्याचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये आलेल्या शेंगा मार्केटमध्ये इतरांचा माल ज्यावेळेस संपला होता त्यावेळेस यांची शेंग त्या ठिकाणी आली आणि यांच्या शेंगेला 300 ते 400 रुपये रेट, हायेस्ट रेट त्या ठिकाणी मिळाला. ही सगळी किमया या साईडच्या असलेल्या घास गवतच्या कंपाऊंडमुळे आले. या कंपाऊंडला जैविक कंपाऊंड असं नाव सचिन सावंत यांनी दिले. हे नेमकं कंपाऊंड कसं आहे, ही आयडिया नेमकी कशी सुचली, याचा फायदा काय झाला, ही सगळी माहिती आपण दिवड म्हसवड येथील शेवगा उत्पादक शेतकरी सचिन सावंत यांच्याकडनं जाणून घेतो. सावंत साहेब नमस्कार.
नमस्ते.
शेवगा शेती तुम्ही बरेच दिवसापासून करता, मग ही साईडला घास गवत लावणे किंवा कंपाऊंड तयार करणे घास गवताचं, हे कसं काय तुम्हाला असं कन्सेप्ट सुचले?
सर काय होतं आता, आपण जे आपल्या आपण शेतकरी म्हणजे आपल्याला जनावर आली आणि जनावर आल्यानंतर आपण जनावरांसाठी एक 4, 5, 10, 15, 20 गुंठ आपण रान असं परून ठेवतो आपण घासासाठी स्पेशल. पण होतं काय सर त्याच्यामध्ये, ज्यावेळेस आपण एखादी फळबाग करतो किंवा आता माझा शेवग्याचा प्लॉट आहे, तुमचं प्लॉट कोणताही असू द्या, आंबा असू द्या, सीताफळ असू द्या, पण जर आपण हे पूर्ण घासाचं कंपाऊंड चारी बाजून जर केलं, <coughs> भला आपला प्लॉट हा जैविक आहे, पण जो आपला शेजारी शेतकरी आहे तो जैविक वापरत नाही, तो तणनाशक वापरणार, तो कीटकनाशक वापरणार, तो कसली लिक्विड वापरणार, कसली खतं टाकणार, आणि त्याच्यामुळं तिथून जे काय व्हायरस येतो आपल्या शेतामध्ये त्याचा परिणाम आपल्या झाडावरती होतो त्या व्हायरसचा.
हं. बरोबर. हं.
मग हे जर आपण हे कुंपण जर अशा पद्धतीनं आपण जर हे केलं, हे माझं चारी बाजूनी कुंपण आहे, हे कुंपण जर केलं काही येणारा जो 70% व्हायरस आहे सर, तो व्हायरस ह्याच्यामध्ये अडकला जातो.
हं. चारी बाजूने. हं, हं. बरोबर.
30% येऊ द्या, 30% काही एवढा काही फरक पडत नाही, पण 70% व्हायरस ह्या घासामध्ये अडकला जातो, स्टॉप होतो जाग्यावर.
हां. स्टॉप होतो. हं, हं.
आणि आपल्याकडं थ्रिप्स म्हणा किंवा आळी म्हणा किंवा वेगळ्या वेगळ्या ह्याचं आतमध्ये घुसण्याचं प्रमाण कमी येतं व्हायरसचं.
हं.
आणि हे याचा मला एवढा फायदा झाला. तर ह्याच्यामध्ये वांगे स्वामी एका साईडला लावलेत, तर वांग्याला ह्या थंडीच्या दिवसामध्ये एवढे थ्रिप्स असतात आणि एवढी शेंड आळी असते, पण हे पूर्ण जैविक वांगे आहेत माझी, ह्याला एक ही रासायनिक फवारणी नाही.
बर. बर. हां. बर. म्हणजे याच्या कडेला जी असलेली वांगी किंवा जे भाजीपाला होता तो सगळा व्यवस्थित झाला.
हो हो सगळा व्यवस्थित झाला. तिकडे मिरच्याचा प्लॉट आहे, पलीकडे मिरच्या आहेत आणि ही वांगे आहे, ह्याला चिमटभर ही युरिया सुद्धा आपण वापरणार नाही आणि वापरायचं कारण आम्ही घरी खातो, ही घरी खातो, जे शेतीला माझ्या भेट द्यायला येतात त्या लोकांना मी देतो.
बर. हां. बर, बर.
ही पूर्ण सेंद्रिय ही वांगी आहेत माझी. आणि ह्याच्यामुळं ह्याला फवारणी न करता ह्या जैविक कुंपणामुळे व्यवस्थित आली.
हं.
जर कुंपण नसतं तर बाहेरचा वायरस ह्याच्यावर येऊन बसला असता, ह्याच्यावरून माझ्या शेवग्याच्या बागावर गेला असता आणि सगळं नुकसान झालं असतं.
बरं, बरं. ही कशी तुम्हाला आयडिया सुचली? कुठे बघितलं होतं का तुम्ही?
सर काय राहतं सर, बघितलं नव्हतं मी.
हां.
एक खाली माझा एका क्षेत्रामध्ये माझा एक मकाचा प्लॉट होता आणि दुसरा एक वरती कांद्याचा प्लॉट होता.
बर. हां, हां.
तर त्या कांद्याच्या प्लॉटमध्ये तणनाशक ज्यावेळेस मारलं त्यावेळेस माझ्या मक्काचा थोडा एक सारा एका बांधाच्या साईडचा थोडा कुमकुवत झाला होता.
हं. हां. हां.
म्हणजे वरती मारलेला तणनाशक खालचं माझ्या मकाच्या एका साऱ्याला कुमकुवत करतंय, म्हणजे ती किती व्हायरस आतमध्ये शेतामध्ये येतोय.
हां. हं, हं.
मग ते माझ्या लोकांना म्हणायला ह्याला करायला लागेल काय, बरं आपण शेजारला म्हणू शकत नाही तुम्ही इकडे हे मारू नका, त्यांची जमीन आहे ती.
बरोबर. हां. हं. बरोबर. हां. हां.
मग आपण मी स्वतः ठरवलं की कुंपण आपण करून बघूया, जेणेकरून आपण एक 10-15 गुंठ किंवा 20 गुंठ आपण जे आपल्या जनावरांना घासासाठी आपण शिल्लक ठेवणार आहे ते ठेवण्यापेक्षा आपल्या बांधाच्या साईडला जी जमीन मोकळी आहे तिथं आपण हे कुंपण करूया आणि तिथे घास लावूया.
बर. हं. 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 हं.
आपण काय केलं, पहिल्यांदा त्या साईडचं कुंपण केलं, तिथं आपण 3 लाईन लावल्या, वरच्या साईडला 2 लावल्या.
बर. हं.
ज्यावेळेस आपलं बाग फ्लावरिंग स्टेजमध्ये असते,
म्हणजे 3 लाईन अशा 1 2 3 अशा 3 लाईन लावल्या.
हां एका साईडला 3 आहेत, एका साईडला 2 आहेत.
हां. बर, बर, बर.
त्याचं कारण काय, ज्यावेळेस आपलं झाड फ्लावरिंग स्टेजला सर असतं त्यावेळेस आपण त्यातली फक्त एकच लाईन काढत जायचं शेवटपर्यंत.
हं. बर. कुठली सुरुवातीची का?
सुरुवातीची काढा, नंतर ती सुरुवातीची लाईन पूर्ण 4-5 फूट होत नाही तोपर्यंत दुसऱ्या लाईनीला हात लावायचा नाही.
सुरुवातीची. बर. हां. हं. हात लावायचा. हां.
मग ती 4-5 फूट झाल्यानंतर दुसरी लाईन चालू करायची, तोपर्यंत ही वाढलेली असते.
तो पण ती वाढलेली असते. हां.
आपल्या जनावरांचा चारा आपल्याला उपलब्ध झाला आणि आपल्या शेताला हे जैविक कुंपण पण प्राप्त झालं आणि ह्याच्यामुळे व्हायरसचा अटॅक कमी झाला आपल्या बागावरती.
हां. हं. हं.
आणि त्याचा फायदा मला ह्या वर्षी असा झाला की लोकांचा माल मार्केटला नव्हता त्यावेळेस ऑक्टोबरमध्ये माझा माल चालू झाला शेवग्याचा आणि जानेवारीच्या आज 23 तारखेला माझा प्लॉट पूर्ण मोकळा झाला आणि लोकांचे माल चालू झाले.
हां. बरं. संपला. आता लोकांचं चालू झालं आहे, आत्ता चालू झालं आहे.
मग हे साधं साधं असतंय सर. आता हे एखाद्याला आपण शेतकऱ्याला सांगितलं ना, शेतकरी म्हणणार
हां. या जैविक कंपाऊंडमुळे किती रेट तुम्हाला मिळाला इथं?
100% 400 रुपयेपासून मला आता कालचा मला माझा 75 रुपये मिळाला गेला.
हां.
400 रुपये ते 75 रुपयेपर्यंत मला रेट मिळाला.
हायेस्ट 400 रुपये मिळाला.
हायेस्ट मिळाला 400 मिळाला.
बरं.
पण त्याचा फायदा असा होतो, आपण जर एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं तर हे शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं वाटतं, पण 100% सर्व शेतकऱ्यांनी करून बघा.
हां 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 हां
तुमची शेती कोणती असू द्या, तुम्ही जे जनावराला काही 10-15 गुंठ जे एका साईडला हे तयार करणार आहे ते तुमच्या एका एकरला किंवा 2 एकरला तिथं कुंपण करा, तुमच्या जनावरालाही चारा होईल आणि तुमच्या त्या क्षेत्राची राखणदार, थोडक्यात हे जैविक कुंपण आपल्या शेताचा राखणदार आहे, ही सिक्युरिटी आपल्यासाठी.
हां हां हां. कंपाऊंड करा. हां. बरोबर. हां हां हां.
आणि नुसती सिक्युरिटीच नाही तरी आपल्या जनावराला ह्याचा खाद्य म्हणून पण ह्याचा वापर करता येतो आपल्याला.
बरोबर. हां.
आणि आता माझं सर्व हार्वेस्टिंग झालं, आता तो मी पूर्ण लाईन काढून टाकली, घासाची पलीकडची लाईन काढून टाकली.
हां हां हां.
आता उद्या हे आपण हे काढून टाकणार आहे. आणि ज्यावेळेस आपण प्लॉट पकडणार आहे तिथून पुढं एक लाईन काढायची, एक लाईन ठेवायची, एक लाईन काढायची, एक लाईन ठेवायची, अशी पद्धत आपण चालू करतो.
न्यूट्रल ठेवत राहायचं.
हा नितळ ठेवायचा मग त्यांना होतं काय, त्यांना बाहेरचा व्हायरस बऱ्यापैकी कमी होतो सर.
हां. कुठले घास कुठला निवडला लावताना?
सर हा आपला जो सर्वसामान्य घास असतो ना, हा नेपेरमध्ये तो नेपेर आहे, ग्रीन नेपेर, आणि पलीकडे साईडला रेड नेपेर आहे.
नेपियर. हां हां.
हे दोन व्हरायटी आहेत आपल्याकडं.
हां, म्हणजे उंच जाणारे निवडायचे.
उंच, हा उंच पण हा कमीत कमी एक 10, 11, 12 फूट गेलं पाहिजे वरती.
हां. याचा फायदा असा आला की बांध फुटाफुटी प्रकार वगैरे काय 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 जाणवत नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, हा पूर्ण बांधावरती पूर्ण हे तर बघा तुम्ही आता, हा पूर्ण बांधच आहे बघा, हा पूर्ण बांधावर.
हां हां
बरं आपण इथं किती असं उत्पन्न घेऊ शकतो या बांधावरती?
हां.
कायच उत्पन्न घेऊ शकत नाही.
बरोबर.
मग बांधाला चिटकून जर भलेच वरच्या मालकाचा बांध असेल सर, तर खाली तुमच्या हद्द असते, तुमच्या हद्दीत तुम्ही लावा,
हां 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 हां. बरोबर. त्याने बांध फोडला वगैरे म्हणायची काय भानगड नाही.
अजिबातच नाही. तिकडं नांगर पण लावायचं नाही. आणि हे जर सर्वांनी केलं ना, सगळ्यात जास्त वाद सर हे बांध फोडणे ह्याच्यावर हे आणि हे वस्तुस्थिती आहे सर.
हं. फुटण्याची व्हायला लागली. बरोबर.
ही बांध फोडला, चुकून ट्रॅक्टर गेला तरी फोडला म्हणणार वरून एखादा.
हं. हं, हं, हं.
त्यापेक्षा काय करा, हे जैविक कुंपण करा आणि शेतकऱ्यांनी वाद थांबवा.
हं. हं.
आपल्या शेताचं रक्षण होतंय, जनावराला चारा मिळतोय, बांध फोडाय पण नको आणि काय डोक्याला तापच नको.
हं. हं. आता तुम्ही शेवगा नवीन शेतकऱ्याने समजा शेवगा लागवड करताना मी कधी लागवड करायची जैविक कुंपणाची?
नाही सर, आता कसं होतंय, जर पावसाळ्यामध्ये जर आपण हे केलं तर 3-3.5 महिन्यामध्ये हे पूर्ण वाढतं.
कसं ते मेळ कसा घालायचा त्याने? हां. बरोबर. हां.
उन्हाळ्यामध्ये थोडं वाढायला थोडं ताप देतं नेपेर घास.
हं, हं.
आणि एकदा याची हे कटिंग झाली का हे सारखं महिन्याला वाढत राहतं, महिन्याला कटिंग होते.
हं. याचं अंतर कसं ठेवायचं? तुम्ही आता 2-3 लाईन लावा, 2 लाईन किंवा 3 लाईन लावा म्हणले मग पण.
आणि 2-3 लाईन ते पण केलंय आपण 2-2 फूट 3 वळी 2-2 फूट अंतर ठेवलं या.
बर
6 फुटामध्ये आपण 3 वळी ठेवल्यात आणि 2 रोपामध्ये आपण 2 फूट ते 1.5 फूट अंतर ठेवलं या.
बर. हां.
जसं जसं तिथं कटिंग होईल तसं तसं ते अंतर मिळत येतं, कारण त्याचा ते खालचा जो खोडवा म्हणतो आपण तो वाढत जातो, त्याच्यामुळे वाढत जातात.
हं. मिळत येतं. बरोबर. हां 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 हां.
त्याच्यामुळे पहिल्यांदा ठेवताना अंतर जास्त ठेवायचं, 2 बाय 2, 2 बाय 1 वरती लावायचं.
हं. हं.
ते 6 महिन्यानं 7 महिन्यानंतर 2-3 कटिंग झाल्यानंतर ते पूर्ण पॅक होऊन जातं. ते
पॅक होते आणि पाणी ठिबकने दिलं तरी काय अडचण?
ह्याला पूर्ण टिबकची लाईन आहे सर, तुम्हाला मी दाखवतो लाईन.
हं.
इथे पूर्ण टिबकची लाईन आहे, हे दिसते कॅमेऱ्यामध्ये नाही का, हे पूर्ण ठिबकची लाईन आहे.
हां. हां हां हां. बरं.
ह्याला मोकळं पाणी सोडायची गरज नाही, ह्याला काय सोडायची गरज नाही.
बरोबर.
आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, ह्या घासाला आपण युरिया टाकतो, युरिया टाकल्याशिवाय घासच वाढत नाही.
हं, हं. तर बरोबर. हां.
ही तर सत्य परिस्थिती शेतकऱ्यांना सगळ्या माहितीच आहे. मग आपण काय करतो, शेतकरी काय करतात, हे कटिंग केलं की ह्याला मुठभर मुठभर प्रत्येक झाडाला, प्रत्येक मुळाला युरिया टाकायचा.
हं, हं. बरोबर. हां
ह्यानं व्हाया काय लागलं, ह्यानं जनावर गाभण राहणं, जनावरांना त्रास होणं किंवा जनावर वेल्यानंतर वार न पडणं, असले सगळे प्रकार चाललेत.
हां हां. उलटणे वगैरे, हां, असं प्रकार.
मग ह्याचं कारण जर शोधलं तर ते आपल्या जवळच आहे, रासायनिक खतं वापरणं, युरिया वापरणं.
हां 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 हां. जास्त प्रमाण होणं.
हां, मग आता ह्याला आपण काय करतो, ह्याला आपण ड्रीपमधून जीवामृत, गोकृपामृत हे आपण सोडतो.
बरं. हां हां.
ह्याला गरजच नाही काय युरिया टाकायची.
बरोबर.
एवढं हिरवं झाड आहे सर, एवढं हिरवंगार आहे, ह्याला आपण युरिया अजून एकही वापरलं नाही, एकदाही वापरलं नाही Without urea.
बरं. विदाऊट युरिया सगळं. हां
त्याच्यामुळे आपली जनावरं सुद्धा वेळोवेळी माझावर येतात, त्याला काहीच अडचण नाही.
हां. हं. ज्यावेळेस फुल सेटिंग वगैरे व्हायला लागते, मग त्यावेळेस कटिंग चालू ठेवायची का आहेच राहू द्यायचं मग कसं?
नाही नाही, ज्यावेळेस फुल चालू होते ना त्यावेळेस आपल्या 2-3 लाईन आहेत ना, त्यातली एक लाईन काढायची जास्त वाढल्यानंतर, दुसरी ठेवायची, दुसरी पूर्ण संपेपर्यंत ज्यावेळेस आपण तिसरी लाईन चालू करतो त्यावेळेस पहिली लाईन पूर्ण वाढलेली असते, आपण पहिली कटिंग केलेली.
हां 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 हां. हं, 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 हं.
त्याच्यामुळे ते कंपाऊंड हाय असं कंटिन्यू राहतं ते.
बरोबर. मग ते बागेचं नियोजन बी बघून इकडं कटिंग चालू ठेवायला पाहिजे.
नाही नाही, आपण आपलं बागाचं काम संपलं, आपल्याला जनावरांना आपण संध्याकाळी एक होत ओढ एखादा आपण वजं घेऊन जातोच आपण, त्यावेळी त्यातलं एक वजं काढून न्यायचं.
बरोबर. हां.
फक्त एक लाईन जी आपण पहिली सुरुवात केली ना तीच लाईन कटिंग करत जायचं,
आता बरेच, हां, दुसरी लाईन काय म्हणले?
दुसऱ्या लाईनला हात लावायचा नाही जोपर्यंत ती लाईन संपत नाही तोपर्यंत
बरं. हां, एकच लाईन सुरू करत राहायची.
एकच लाईन सुरू करत जायचं.
हां
मग ज्यावेळेस आपण पहिली, दुसरी आणि ज्यावेळेस आपण तिसऱ्या लाईनीला सुरुवात करतो, ज्यावेळेस तिसरी लाईन ती 9 फुटाची असते, ज्यावेळेस तिसऱ्या लाईनीला आपण जातो ना त्यावेळेस पहिली लाईन 7-8 फुटापर्यंत जाते.
हां. 7-8 फुटापर्यंत वाढलेले आहे.
मग हे कंपाऊंड कंटिन्यू.
म्हणजे ऑटोमॅटिक कंपाऊंड कंटिन्यू राहतं, कंटिन्यू राहतं.
हां, मग थोडा आपल्याला काढायला त्रास होतो बाहेर, कारण 2-3 फूट अंतर असते मध्ये, पण त्यातून ते थोडा त्रास, तेवढा त्रास आपल्या रक्षण जर आपल्या पिकांचं करायचं असेल तर 100% तेवढा त्रास घेतला पाहिजे आपण तो.
हं, हं, हं. बरोबर. हां हां. तुम्हाला फायदा भरपूर जाणवला याचा?
100% फायदा झाला.
बरं.
माल चालू नव्हता लोकांचा शेवग्याचा, ज्यावेळेस लोकांना शेवग्याची शेंग खायला नव्हती मार्केटला त्यावेळेस आपला माल मार्केटला गेला, रेट पण सापडला.
हां. रेट पण सापडला.
आणि आता लोकांचे शेवग्याचे प्लॉट चालू झाले आणि माझा संपला.
संपला.
मग हे साधं गणित आहे ना ह्याचं.
हे सगळं ते जैविक कंपाऊंडमुळं जुळून आलं सगळं.
सगळं सगळं जैविक कंपन, नुसतं जैविक कुंपणच नाही, आतमध्ये आपण जीवामृत सोडतो, गोकृपामृत सोडतो आणि सगळं फायदा आहे.
हां हां. पण याचा म्हणजे 50% तरी फायदा झाला असेल.
100% एक 30-40% 100% ह्याचा फायदा आहे.
फायदा आहे.
मग प्रत्येक गोष्टीतनं आपण 30-30% जरी काढलं, जैविक कुंपण 30%, गोकृपामृत 30%, जीवामृत 30%, झालं 90%.
हां हां. हं, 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 हं.
10% म्हणजे काय हो?
फक्त इतर खर्च, त्यामुळे परवडत.
हां, साध्या साध्या जर गोष्टी शेतकऱ्यांनी केल्या ना, फक्त ह्याला काय करायचं साहेब, आपल्या जमिनीला आता सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतं पहिली जास्त वापरलेत, शेतीचा हा झालाय.
बरोबर. जमिनीचं कसं सकसपणा कमी झाला आहे.
मग त्याच्यामुळे होतंय काय, आपल्या जमिनीला सवय लागली रासायनिक खतांची.
बरोबर. हां
आपण जर पहिल्या वर्षी तिला जैविक सगळं दिलं तर ती मान्य करत नाही जमीन सुद्धा.
हां हां हां.
जमीन सुद्धा म्हणते हे काहीतरी वेगळं मला तुम्ही करताय काहीतरी.
बरोबर. हां हां
मग तिला सवय लावायला 1-2 वर्षाचा कालावधी द्यावा लागेल.
हां.
पण 1-2 वर्ष जर तुम्ही थोडं थोडं तुम्ही 70% रासायनिक करा, 30% जैविक करा, किती करा, 6 महिने करा.
हं, हं.
तुम्ही एक पीक घ्या, 6 महिन्यानंतर 10% अजून वाढवा सेंद्रिय.
बरोबर. हां.
असं वाढवत वाढवत 1-2 वर्षामध्ये तुम्ही 100% जैविक करा.
जे शेतकरी बांधव तुमची शेती शेवगा शेती बघायला येतात त्यांना तुम्ही आवर्जून दाखवत असाल, मग त्यावर काय म्हणतात ते?
100% नाही, 100% शेतकऱ्यांना हे मान्य होतं. हे आपली पाणी फाउंडेशन आपली ह्याची नोंद घेतली आहे.
बर बर
पाणी फाउंडेशन टीम माझ्याकडे बघा येते, पाणी फाउंडेशनला सुद्धा माझी नोंद आहे घास गवतची.
बर बर बर.
हा प्लॉट बाजूला सोडा, पण ह्याची त्याची त्यांनी नोंद घेतली, कंपाऊंड नोंद घेतली.
कंपाऊंडची नोंद झाली. हां.
लाखो रुपये खर्च करून सर कंपाऊंड करतात लोक.
बर, बरोबर आहे.
पण हे
तार कंपाऊंड करणे, वेगवेगळे उपाय त्या ठिकाणी वापरतात लोक.
हां, पण तार कंपाऊंडचा उपाय काय, त्याचा फायदा काय असतो, दुसऱ्यांनी आपल्या शेतात नाही आलं पाहिजे.
हां.
आता माझ्या शेतामध्ये सगळ्यांनी आलं पाहिजे असं मला वाटतं.
बर बर.
सगळ्यांनी वांगी घेऊन जावा, मिरच्या घेऊन जावा.
हं.
हे लोकांना बंधनासाठी हे लावलेलं नाही कुंपण, हे माझ्या शेतीच्या व्हायरससाठी, कीटकासाठी कुंपण केलंय.
बर बर. हं.
एंट्री सगळ्यालाच आहे माझ्या बागेमध्ये, कोणी या.
हं, हं.
आणि पूर्ण जी वांगी आहेत ना, ही जवळजवळ 100-150 झाडं आहे सगळी.
हं.
100-150 झाडं आम्ही 4-5 लोक खाऊ शकत नाही घरात.
बरोबर.
हे येण्या जाणाऱ्यासाठी सगळं लावलंय मी.
हं.
या आणि घेऊन जा हातान तोडून, इथे कोणालाही काही बंधन नाही.
हं. आलेले लोक बघितल्यानंतर काय मग काय म्हणतात?
100% करतो म्हणतात, हे चांगलं आहे, छान आहे म्हणतात शेतकरी.
बर बर. तुमचं बघून कोणी केलं का काही शेतकरी?
नाही, आता कसं होतंय, गावात आमच्या एक दोघांनी केलंय ते, मला वाटते पंढरपूरला दोघांनी केलंय, परत अजून नगरला एक दोघांनी केलंय.
बर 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 बर.
मला फोन आला, मला फोटो पाठवले त्यांनी की तुमच्यासारखं सावंत साहेब आम्ही कुंपण बनवलंय, छान आहे, मग ते केलं पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी.
हां. वेगळी कन्सेप्ट तुम्ही वापरली, प्रयोग केला, सक्सेस झाला,
100% 100% फायदा होतोच आपल्याला.
तुम्हालाही फायदा झाला.
हां, पिकांचं संरक्षण झालं, आपली जनावरं जगली आणि आपल्याला पण चांगलं अन्न खायला मिळालं.
हां हां. डबल टिबल फायदा तुमचा झाला.
100% 100% 100%.
तर मंडळी, आपण पाहिलं शेवगा उत्पादक असणारे सचिन सावंत यांनी यांच्या शेवगा शेतीला हे जैविक कंपाऊंड या ठिकाणी घास गवताचं केलं आहे. हे कंपाऊंड केल्यानंतर यांना डबल टिबल फायदा झाला. मगाशी मी सांगितलं, ज्यावेळेस शेंग बाजारामध्ये नव्हती त्यावेळेस यांची शेंग बाजारामध्ये आली. थ्रिप्स वगैरे किंवा इतर जे काही बुरशीजन्य रोग असतील ते रोग सगळे या जैविक कंपाऊंडमुळे थांबले. 7 ते 8 फुटापर्यंत हे घास गवत जातं. 2-3 लाईनी लावायच्या, कसं कटिंग करायचं काय सगळं सचिन सावंत यांनी सांगितलं. जे शेतकरी तार कंपाऊंड घेऊन आपली शेती सावरण्याचा किंवा शेती वाचवण्याचा प्रयत्न करतात त्या शेतकऱ्यांनी अशा आपल्यातून आयडिया जर वापरल्या तर नक्कीच त्यांची शेती आणि शेतामध्ये लावलेली फळपिकं हे थ्रिप्स किंवा इतर रोगराईपासून त्या ठिकाणी सुरक्षित राहतील. आणि ही सगळी किमया घडून आली ती सचिन सावंत यांच्या या शेतामध्ये. मंडळी, शेतीविषयक असे नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला दररोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून घरबसल्या आपल्याला शेतीच्या नवनवीन यशोगाथा पाहायला मिळतील. धन्यवाद.